अमरावती महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीत शहरात मोठी खळबळ उडवली आहे. congress पक्षानं पत्रकार परिषद घेऊन या यादीत मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. मतांची चोरी, प्रभाग बदल, अनोळखी मतदार आणि हजारो नागरिकांचे नावे वगळल्याचा दावा करण्यात आला आहे. काँग्रेसने सर्व बावीस प्रभागांची तात्काळ स्वतंत्र तपासणीची मागणी केली असून मागण्या न मानल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
अमरावती महानगरपालिकेने नुकतीच प्रारूप मतदार यादी ऑनलाईन वेबसाईटवर जाहीर केली. मात्र यादी जाहीर होताच संपूर्ण शहरात आरोप प्रत्यारोपांना ऊत आला. अमरावती जिल्हा congress कमिटीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्यामध्ये प्रारूप मतदार यादीत मोठ्या प्रमाणात गोंधळ, चुका आणि हेतुपुरस्सर हेराफेरी झाल्याचा काँग्रेसने आरोप केलाय. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार अनेक प्रभागांमध्ये अनोळखी मतदारांची नावे अचानक समाविष्ट करण्यात आली आहेत. जुनी व हलवलेली योग्य मते प्रभागातून वगळून इतरत्र हलविण्यात आली आहेत. हजारो पात्र नागरिकांची नावे यादीतून गायब झाल्याचा आरोप करण्यात आलाय. यामागे सत्ताधारी भाजप महायुतीकडून मतांची चोरी करण्याचा प्रयत्न असल्याचा काँग्रेसचा दावा आहे. काँग्रेसने सर्व बावीस प्रभागांच्या मतदार याद्यांचे स्वतंत्र पुनरावलोकन, तांत्रिक तपासणी आणि नागरिकांच्या तक्रारींची तात्काळ दखल घेण्याची मागणी केली आहे. हलविलेली मते पुन्हा मूळ प्रभागात समाविष्ट करावीत, अनोळखी मतदारांची नावे काढून टाकावीत, वगळलेली वैध नावे पुन्हा जोडावीत अशा अनेक मागण्या congress पक्षाने केल्या आहेत. पत्रकार परिषदेत स्पष्ट इशाराही देण्यात आलाय की मागण्या न मांडल्यास congress पक्ष तीव्र आंदोलन उभारणार. प्रारूप मतदार यादीतील वाढता गोंधळ लक्षात घेता अमरावतीतील राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे चित्र आहे.
नेमकं पत्रकार परिषदेचा?
आणि आज अमरावती शहर जिल्हा congress कमिटीतर्फे इथं आम्ही सर्व काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आम्ही एक प्रेस वार्ता याच्यासाठी घेतली आहे की वीस तारखेला जे अमरावती येणाऱ्या अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जे मतदार यादी प्रकाशित झाली आहे, त्या मतदार यादीत एवढं घोळ आहे आतापर्यंत आम्ही असं कधीच पाहिलं नाही. तीन तीन हजार मतं दुसऱ्या प्रभागात गेली आहे. अच्छा, दुसरं कसं आहे की समजा एखादा एरिया आहे, त्या एरियातले अर्धे मतं एका पानावर आणि अर्धे मतं दहाव्या पानावर, इतका घोळ करून ठेवला आहे. दुसरं त्याच्यानंतर प्रशासन असं म्हणते की प्रत्येक मतदारांनी आपल्या मतदार यादीमध्ये नाव तपासून घ्यावं. सामान्य मतदार नाव कुठं तपासणार आहे? त्यांनी जे ऑनलाईन ॲप टाकलं आहे त्या ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही आत्ता टाका, पाच मिनटं तुमचं नावच भेटत नाही. दुसरं, इतकं घोळ करण्याच्या मागचं कारण काय आहे? आणि दुसरं, इतकी अव्यवस्था इतकी अव्यवस्था करून ठेवली आहे. आणि दुसरं, आता आता मी जसं मी इतकं अनुभवी असून मला ते मतदार यादी शोधणे, मतदार यादी विकत घेऊन येणे, त्याच्यासाठी माणसं लावणे, त्याच्यासाठी कार्यकर्ते लावणे, मला माझ्यासारख्याला चार दिवस लागले. चार दिवस. सामान्य जो नवीन निवडणूक लढणारे लोक आहे, ज्यांना ज्यांच्याकडे पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर नाही, ते कुठून करणार आहे?
हो, आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की ही जी मतदार यादी आहे ही मतदार यादी व्यवस्थित करून घ्यावी आणि जे पाच तारखेला तुम्ही जसं मिलिंद भाऊंनी सांगितलं की सुमोटो प्रशासनाने मतदार यादी दुरुस्त करून घ्यावी आणि पाच तारखेला जेव्हा तुम्ही याला पब्लिश करसाल त्याच्यानंतर अजून चार पाच दिवस देण्यात यावे. आमची स्पष्ट मत आहे आमच्यावर यांनी की मतं चोरीचा हा धंदा आहे. जसं बाकी ठिकाणी मत चोरी करून झाले, या नऊ वर्षात या महानगरपालिकेत या भाजप आणि महायुती शासनाला एकही काम दाखवण्यालायक नाही आहे. मतं मागण्यासाठी मतं मागण्यासाठी त्यांना जाण्यासाठी उजागरी नाही आहे, म्हणून त्यांनी हे मत चोरीचा धंदा केला आहे असं स्पष्ट मत अमरावती शहर जिल्हा congress कमिटीचं आहे.
ओके.